पिंपळगाव बसवंत येथील निफाड फाटा येथे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे व महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, भारतीय संघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लहुजी वस्ताद यांना अभिवादन करण्यासाठी सकाळी 11 वाजता तसेच त्या अगोदर सकाळी 9 वाजता उंबरखेड रोडवरील भाऊनगर येथे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे व कैलासवासी नामदेवराव बनकर यांना प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आलं. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लहुजी वस्ताद या महापुरुषांच्या प्रतिमांना निफाड तालुक्याचे आमदार दिलीप काका बनकर, भास्करराव बनकर, सतीश मोरे, गणेश बनकर, पत्रकार सुरेश गांगुर्डे, आणिकराव गांगुर्डे, दिलीपराव खरात, नानासाहेब जाधव, सदाशिव सोळशे, शांताराम आहेर, विजय कांबळे, अर्जुन भालेराव, संदीप जाधव, सुरेश आप्पा जाधव, विनोद गांगुर्डे या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून फुले अर्पण करण्यात आली. त्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करून सलामी देण्यात आली. सायंकाळी 7 वाजता डीजेच्या तालावर निफाड फाट्यावर जंगी मिरवणूक एका ठिकाणी काठून घोषणा देऊन आनंदात नाचून साजरी करण्यात आली. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे, ओझर.